ते प्रसंग मोठा दुर्धर. मीच गेलो असतो तेथे परी मी जातो मुंबईते. तुम्ही जाऊन शेगावचे विनंती करा महाराजा. लगेच बसला गाडीच्या कैलासाला भक्त. येता झाला शेगावच्या स्वामी गजाननाकडे. ते महाराजा मठातून इटाचे नेसून होते. है मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. जय गजानन, श्री गजानन. अध्याय 15वा आणि 16वा हा विद्यार्थ्यांसाठी चांगला आहे. 15वा आपल्या शिक्षणासाठी आणि 16वा, दोनपैकी दोन्ही वाचायचे. शिक्षणासाठी पण चांगला आहे आणि नोकरीसाठी पण 15वा आणि 16वा हे दोन अध्याय वाचायचे. 13वा तर मी आधीच सांगितलेलं आहे की आपल्या तब्येतीसाठी, आपल्या घरासाठी वाचायचा म्हणून. जय गजानन. कालची चतुर्थी डाऊन केली वाटतं, कालच्या चतुर्थी.
चतुर्थी आहे, सोमवारी आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. श्री गणेशन हे कश जम वामन हे बटुकधारी नारायणा. एक मिनिट, त्या यायच्या आधी त्या येईपर्यंत एक हे सांगते. जेव्हा महाराजांना टिळकांच्या सभेमध्ये बोलवलं होतं आणि काही लोक असे बोलले अकोल्याचे की नाही नाही, त्या नंग्याला काही बोलवायचं नाही, तो नग्न फिरत बसतो, सभेमध्ये येईल, बहुतेक टिळकांना मारेल पण, असे सर्व लोक बोलले. पण गजानन महाराज की प्रत्येक वेळेस असे नग्न म्हणून फिरत नव्हते. आणि साधू संतांचं कसं आहे, ही जी कातडी आहे त्याला ते आपलं वस्त्र मानतात आणि आत्म्याला आपलं शरीर मानतात. गजानन महाराजही तसेच होते. पण ते जेव्हा त्यांना सभेला जेव्हा बोलवलं होतं लोकमान्य टिळकांच्या अकोल्याला, ते काही तसेच गेले नव्हते. त्यांना जेव्हा गुलाब महाराजांच्या भेटीला जेव्हा ते गेले होते तेव्हा गुलाब महाराजांनी त्यांना पोपटी कलरची शाल वाहली होती आणि जुन्या फोटोमध्ये आहेच, अशी उलटी मांडी घालून आहे आणि महाराजांच्या अंगावर अशी पोपटी शाल आहे जुन्या फोटोमध्ये, आता नाही दाखवते, तो फोटोच नाही राहिला आता. तर ती शाल पांघरून महाराज टिळकांच्या सभेला गेले होते. जय गजानन, श्री गजानन.
श्री गणेशाने हे कष्ट वामन हे बटुकधारी नारायणा, तू बलीच्या घेऊन त्यांना कृतार्थ त्याला केलेस. राज्य मृत्यू लोकीचे घेतले तर तरी साचे, तरी दिले पाताळाचे राज्य बली कारणे. आवळा घेऊन नारळ दिला तुम्ही त्या पुण्यवंत बलीला आणि त्याच्या भक्तीसह झाला दार पार दार तुम्ही. या नंतर नंतर बलीचा आहे होणार देवाचा राज राजेश्वर देवा तुझ्या वराने. एका घटकेत अनंता चौवेदांच्या सहिता पठण केल्या बुद्धिमंता केवढी तुझी अगाध तरी. अवघा तुझा अवतार हा 16 अवतार श्रीहरी कोणाच्याही भूमीवरी वदन तुम्ही केलेस. शत्रुमित्राच्या घरी अवतारी लावला बरवा. देवा आणि दानवा तुझ वद्य सारखाच. देवी ते आनंदले राक्षक तेही रक्षले. आपली शरत सांभाळे या चौतारे देवा तू तुला माझा नमस्कार असो वामन वारंवार. मस्तकी ठेवा व्रत कर तुम्ही दास गणूच्या. टेक बाळ गंगाधर महाराष्ट्राचा कोहिनूर दूरदृष्टी सागर राजकरण प्रभुनी असे. निज स्वातंत्र्यासाठी ज्याने केले अनंत खटपटी त्याची धडाडी मोठी असे काय वर्णन तिचे करू. करारे विश्वासाना आर्यमयीचे पाहुण दैन्य सतीचा झाला घेतावना बिडन सतता कोणाची. वाक्याचा हृदयाचे बृहस्पतीच्या समानाचे धावेदाना इंग्रजे पाहून त्याच्या लेखाला कृती करून मिळवली ज्याने लोकमान्य पदवी ही बली तिने त्यांना कोणी दिले असं होता बहादूर. तो एकेवेळी अकोल्याला शिवजयंतीच्या उत्सवाला लोकाग्रह येता झाला व्याख्यान द्यावा कारणे तयारी झाली उत्सवाची त्या अकोल्यामध्ये साची मोठ्या मोठ्या विज्ञानाचे गेली गडबड उडून दामले कोलटकर खापर्डे आणखीन विद्वान बडे बडे दंत झाले रोकडे त्या अकोल्या ग्रामासी. अध्यक्ष त्या उत्सवाचे नेमिले होते टिळक साचे. नाव ऐकता टिळकांचे वराड सार आनंदले. शिवरायाची जयंती याचा दिव्या प्रांती झाली पाहिजे होती त्याचे कारण ऐसे पहा. शिवाजीची जन्मधरती जी वीरमाता जिजासती ते वराडीच होती आपली सिंधकडे जन्म जिचा. त्या वीरगाजे शिवाजीला जिने पोटी जन्म दिला. वराड महाराष्ट्र एका या सतीचा कर्तृत्व माता होते वराडे पिता महाराष्ट्र शाळेकडे. अवघे दापत्यात ही जोडी खचित होती अनुपम. आधीचा उत्सव शिवाजीचा दखलिता महाराष्ट्राचा आणखी वर अध्यक्षता टिळक बाळ गंगाधर. आधी महिना एका तयारी उत्सवाची चालली खरी. उत्सव ज्याच्या त्याच्या अंतरी आनंद होता चालला. अध्यक्ष उपाध्यक्ष निवडे स्वयंसेवक तयार झाले. तै कैकांचे म्हणणे पडले अशा रीतीबद्ध हो या शिवजयंती उत्सवाला आणि शेगावच्या महाराजाला श्री स्वामी समर्थ गजानन म्हणजे दुधा साखर पडेल की शिवाजीचा राष्ट्रद्वारा आशीर्वाद होता करा. समर्थाच्या साधे म्हणून तडीस गेला तो. टिळकांचे राज्यकरण हे जरूर जिजाई हृदयरत्न त्याला पाहिजे आशीर्वाद समर्थाचे बद्ध ते कित्येकास पसंत पडले कित्येकास नाही रुसले. ज्याने रुसले ते बोलले उघडोघडे निरीती. शेगावची अवलिया कशा सांगतो येथाया तो काहीतरी कोण पेश करेल सभेचा. फेर नागवा सभेचा गिनगिन असे म्हणत वाटेल मारील वाटे कदाचित तो लोकमान्य टिळकाला काही लोक बोलले हे म्हणणे चांगले. गजाननाची पावले लागली पाहिजे सभेला. त्याचे जे का वेडेपण ते आहे वेड्या कारण जे कोणी विद्वान सज्जन त्यासी न मंदी वेड्यापरी.
खरे खुरे राष्ट्रोद्धारक जरी टिळक असते एक, तरी महाराज निशंक सभेसी येतील ते ठाया. खऱ्या खोट्याची परीक्षा साधू ते करीते देखा. म्हणून सांगते भिवू नका त्यांना आमंत्रण देण्यास. ऐसी भोवती न भोवती चाली मंडे सेगाव साली. आमंत्रण ते दावली सभेसी श्री गजानना. येताच दादा खापर्डासी बोलते झाले पुण्यराशी. आम्ही येऊ सभेसी तुमच्या शिवाजी उत्सवाच्या वेड्या परीन तेथे करू, जागीच बसून मौन धरू, सुधाराचा कदन करू मनभंग मनाचा. करावासी राष्ट्रोद्धार योगे बाळा गंगाधर, याची परी न होणार राष्ट्रप्रेमी पुरुष पडे. संहिता टिळकांचा अण्णा पटवर्धन नावाचा, शिष्य नरसी सरस्वतीचा गांधीचा असे जो. त्या दोघा पुरुषा पाहण्यास आम्ही अकोल्यास, त्या ऐकता खापर्डास अति आनंद झाला. पहा पहा अकोल्यात करा वऱ्हाड प्रांताचा ज्ञानहिरा, याने वृत्तांत जाण्याचा जोक झाला अकोल्यात. त्यावरून संतांचे ज्ञान केवढे अगाध साचे, खऱ्या राष्ट्रपुरुषाचे प्रेम यांना पहा किती. बोलावासी आपणा जरूर पडली काही नकास, तेच येऊन आपणास येतो म्हणून म्हणाले. मूर्त अवसला अत्युत्तम लागला, चला बंधू समर्थाला आपण जाऊ अकोल्यास. खापर्डे कोल्हटकर निघून गेले सांचर, आता आला दिवसावर सभेचा तो दिवस पहा. वऱ्हाड सारा आनंदले, ज्यांना त्यांना वाटले कधी लागे ते कधी टिळकांचे पावले पाहू आम्ही अकोल्यात. शके 1830 सभा होते वैशाख माझी, वऱ्हाड प्रांती अकोल्यासी उभारलेल्या मंडपात. हा अक्षय तृतीयेचा दिवस वऱ्हाड प्रांती महत्वाचा. सण अक्षय तृतीयेचा वऱ्हाड प्रांती महत्वाचा. परिसमुदाय जनाचा मिठाबेचा होता जाना. लोक आले लांब लांबून लोकमान्यासी पाहावया. शिवाय श्रोते त्या दिवशी महाराज येणार सभेसी, ती खबर लोकांची आधीच होती वद हो. मंडप चिकार भरून गेला, जो तो पाहू लागले. म्हणती का हो सभेला अजून आली महाराजा. परिते सभा भरण्याआधी येऊन बसले मंडपामध्ये. साधू आपल्या वाणीस कधी असत्य ना येऊ दे. सभे माझे उच्चस्थानी बसले होते कैवल्यज्ञानी. गादीस लोडाटे कोणी जीवनमुक्त साधूवर. सिंहासनाच्या अग्रभागात टिळकास होती दिली जागा. त्याच्या सानिध्य बसले बघा अण्णासाहेब पटवर्धन. श्रीकृष्णाचा नंदन गणेश ज्याचे नाम ध्यान. खापर्डे कुलाचा कुलभूषण एका बाजूच्या टिळकांच्या. दामले कोल्हटकर त्या ठाई भावे व्यंकटराव देसाई. सभेचे ते बोठारी पायी चमकत होते ते ठाया. अनेक मंडे व्याख्यानतर विद्वंतर बसले होते सभोवार. त्याचे वर्णन कोठेवर करणार मी एका मुख्याने. सभेलागी आरंभ झाला हेतू प्रथम निवदिला. मग व्याख्यानशी उठला टिळक बोलावया ते. दिवस आजचा धन्य धन्य आहे पाहो सज्जना. स्वातंत्र्यासाठी ज्यानं प्राण खर्चिले आपल्या पूर्वकाली, त्या दुर्धर योद्ध्याची वीरगाजी शिवाजीची जन्मजयंती आयसाची म्हणून आपण मिळालो. त्या रणगाजी शिवाजीला.